अहमदाबादमधल्या दुर्घटनाग्रस्त विमानाचा black box सापडला. विश्लेषणासाठी दिल्लीला पाठवला. दुर्घटनेचं कारण कळणार तर दुसऱ्या ब्लॅक बॉक्सचा शोध सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अहमदाबादला जाऊन विमान दुर्घटनेचा आढावा घेणार. एक जखमी प्रवासी आणि हॉस्टेलच्या जखमी डॉक्टरांशीही संवाद साधणार. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये 265 जणांचा मृत्यू. विमानातल्या 242 पैकी 241 जणांचा समावेश, तर एक प्रवासी चमत्कारिकरित्या बचावला. अहमदाबादचं दुर्घटनाग्रस्त विमान कोसळलेल्या हॉस्टेलमधल्या 24 डॉक्टर्सचा मृत्यू. 20 जखमींपैकी 5 जणांची प्रकृती चिंताजनक, 2 विद्यार्थी अजूनही बेपत्ता. अहमदाबादच्या विमान अपघातात लंडनचा नागरिक रमेश विश्वासकुमार यांचा मृत्यूला चकवा. विमान कोसळण्यापूर्वी मोठा आवाज झाल्याची रमेश यांची माहिती. विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील 10 जणांवर काळाचा घाला. मृतांमधील मुख्य वैमानिक सुमित सभरवाल मुंबईचा, तर पनवेलमधील मैथिली पाटील, डोंबिवलीची रोशनी सोनघरे, अपर्णा महाडिक, दीपक पाठक यांचाही अपघाती मृत्यू. विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसांना टाटा समूहाकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा. जखमींचा उपचाराचा खर्चही टाटा समूहच करणार. डॉक्टरांचं हॉस्टेलही नव्यानं बांधून देणार. कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटवणार. अहमदाबादमधील सिव्हिल रुग्णालयातील कसोटी भवनात आतापर्यंत 192 कुटुंबियांची चाचणी. आमदार बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सहावा दिवस. प्रकृती खालावली. सरकार मागण्यांची दखल घेत नसल्यानं कार्यकर्ते आक्रमक. ashadi ekadashi दरम्यान पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात कुणालाही व्हीआयपी दर्शन नाही. पालकमंत्री जयकुमार गोरेंची माहिती. मंदिर परिसरातही नो व्हेकल झोन. मुंबईसह राज्यभरात मुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्याला रेड तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. उद्योगपती आणि करिश्मा कपूरचे घटस्फोटित पती संजय कुमार यांचं निधन. लंडनमध्ये पोलो खेळताना मधमाशीनं तोंडात चावा घेतला. श्वास घ्यायला अडचण होत असताना हृदयविकाराचा झटका.
इस्रायलचा इराणच्या आण्विक ठिकाणांवर हल्ला, लष्करी तळही लक्ष्य. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये आमचा सहभाग नाही, अमेरिकेचं स्पष्टीकरण. टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल रंगतदार अवस्थेत. दक्षिण आफ्रिकेला 132 मध्ये गुंडाळल्यानंतर ऑस्ट्रेलियाचीही 7 बाद 73 वरून 8 बाद 144 अशी दारुण अवस्था, पण 218 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी.